Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील विविध शासकीय कार्यालय आणि शाळा महाविद्यालयांत भारतीय स्वातंत्र्य दिन दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी गावातील पालक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संपूर्ण गावातून काढण्यात आलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीने ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले होते. मुख्य ध्वजारोहण येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजाराम पालोदकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत श्रीमती रुक्मणबाई शिंदे, ग्रामसंसद कार्यालय सरपंच निर्मलाताई तडवी, इंद्रगढी आणि एकता उर्दू प्राथमिक शाळेमध्ये माजी सैनिक रघुनाथ मोरे, जोगेश्वरी माध्यमिक विद्यालयात सैनिक आणि माजी विद्यार्थी विजय घुले यांनी सपत्नीक शारदा घुले यांच्या हस्ते ध्वजारोहण केले. सहकारी सोसायटी कार्यालयात सुधाकर आप्पा ज्ञाने, मध्यवर्ती बँक शाखेत माजी जिल्हा परिषद सदस्य कौतिकराव मोरे, नॅशनल मराठी आणि उर्दू प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक संदीप सपकाळ आणि शेख असलम, MAHARASHTRA ग्रामीण बँक शाखेत शाखा व्यवस्थापक पुरुषोत्तम पवार, आयुर्वेद दवाखान्यात डॉक्टर विष्णुदास काळे, तर पशुवैद्यकीय दवाखान्यात विजय फुंडसे, तसेच मौलाना आझाद उर्दू शाळेत मुख्याध्यापक शेख इब्राहिम यांनी ध्वजारोहण केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर गीत, विद्यार्थ्यांच्या कवायती, लेझिम, भाषणे असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. या कार्यक्रमांसाठी सरपंच निर्मलाताई तडवी, उपसरपंच रेखाबाई मोरे, ग्रामविकास अधिकारी प्रभाकर धोड, रामचंद्र मोरे, मुख्याध्यापक नारायण बिलंगे, शाहीर गायकवाड, भरत सुपेकर, कयूम शहा, शीतल नागरगोजे, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष आदींसह सर्व शासकीय कार्यालयातील कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी आणि सर्व शाळेंचे शिक्षक, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी Ram Joshi, N T V news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.